नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यामधील वाळूजवळ असलेलं अवघ्या 7 किलोमीटरवर लांजी गाव. आपण बघू शकतो, या लांजी गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी जिल्हा परिषद शाळा आहे तिची पूर्ण जवळपास सहा खोल्या या पडझडी आलेल्या आहे. 1960ला ही शाळा ज्यावेळेस बांधली गेली होती, आज बघू शकता 25मध्ये हे शाळेचं पूर्ण जीर्ण झालेले आहे आणि कधी पण पडण्याचा अंदाज आहे. या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदला मागणी केली जात आहे. आपल्यासोबत आहे शाळेचे मुख्याध्यापक सर महाजन सर. सर, काय सांगा?
खोल्या जीर्ण झाल्या आणि पडायला आल्या असं म्हणता येणार नाही. खोल्या पक्क्या आहेत, त्यामध्ये विद्यार्थी अजूनही बसतात. परंतु जर या ठिकाणी नवीन खोली बांधकाम मिळालं तर ते अतिशय आवश्यक आहे. एक तीन खोल्या जर या ठिकाणी मिळाल्या तर आपल्याला विद्यार्थ्यांना बसण्यासाठी त्या पुरेशा होतील असं मला वाटते. मागच्या वेळेला आपण जे बघू शकतो इकडे की दोन शाळा खोली बांधकाम झालेलं आहे आणि अजून तीन शाळा खोल्यांचं बांधकाम आपल्याला आवश्यक आहे.
आपण बघू शकतो अजून तीन 3 ते 6 खोल्याची मागणी होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आपल्यासोबत आहे जिल्हा परिषद सदस्य रामदास भाऊ पडवळकर. भाऊ, काय सांगाल? कारण आत्ताच तुमच्या माध्यमातून या दोन खोल्या, तीन खोल्या झालेल्या आहे. अजून यांची मागणी आहे सरांची, काय सांगाल?
2017 ते 2022 या 2017 ते 2022 या काळामध्ये मी इथं झेडपी मेंबर होतो. माझं सर्कल आहे वाळूज, वाळूज सर्कलमध्ये लांजी गाव येतं. त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात विद्यार्थी पण इथं आहे. त्यावेळेस आपल्या काळामध्ये दोन वर्ग खोल्या पण इथं मंजूर केल्या होत्या. तीन तीन वर्ग, दोन वर्ग खोल्या आणि इकडे एक ते किचन आपण मंजूर केलं होतं, ते पण काम पूर्ण केलं. राहिला हा चार खोल्याचा जो प्रश्न आहे तो आता आपल्याला पुढच्या काळामध्ये त्याची पण आपल्याला मागणी करणं आहे जिल्हा परिषदेकडे. पाठपुरावा करून त्या चार वर्ग खोल्या तिथं आपल्याला नवीन बांधणं आहे. कारण रोड झाला वर, शाळा झाली खाली. त्याला आता चांगल्या आधुनिक पद्धतीनं मुलांना ही सोय करणं गरजेचं आहे. आणि समोर पण इथं त्याचा कंपाऊंड वॉलचं काम, कंपाऊंड वॉल पडलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला आपल्याला नवीन निधी टाकून तो पण आपल्याला पूर्ण करणं आहे आपल्याला. आणि इथं ही शाळा एकदम सुंदर बनवून आपण ते करणार आहे पुढच्या वर्षी.
आपण पक्षाचं आपली लांजी शाळा सुंदर शाळा आहे, कारण इथले शिक्षक सुद्धा जवळपास सगळ्या मुलांना सोबत घेऊन चांगल्या शिक्षणाचा दर्जा कसा वाढेल या प्रयत्न करत आहात. काय सांगशील दीदी? जवळपास शाळेमध्ये आता तू कितीला आहे?
सातवीला.
हां, काय सांगशील शाळेबद्दल?
आमची शाळा खूप छान आहे. आमच्या शाळेतले शिक्षक पण खूप छान शिकवतात. फक्त वर्ग जर भेटले तर अजून चांगलं राहील आणि शाळा एकदम भारी आहे. सहा वर्ग अजून पाहिजे तर चांगलं होईल. टॉयलेटची पण व्यवस्था करून मुलींसाठी.
मुलींसाठी.
आपण पक्षात मोठ्या प्रमाणामध्ये शाळेत जी मागणी असती ती मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. या संदर्भामध्ये शिक्षण अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल. जिल्हा परिषद सदस्य आपल्यासोबत आहे रामदास भोपडोळकर. यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच मागं जवळपास तीन रूमा, किचन शेड वगैरे झालेलं आहे.
मुलांना भौतिक सुविधेमध्ये शाळेची इमारत ही अत्यंत आवश्यक आहे. दोन रूम चांगले आहेत, सहा रूमची अत्यंत गरज आहे, किचन शेडची पण गरज आहे. आणि जर चांगल्या पद्धतीनं पुढचे जर आडगडीच्या रूम जर काढून टाकल्या तर मुलांना छानपैकी ग्राउंड पण होईल खेळायला. त्याच्यामुळे ते आवश्यकच आहे, इमारत अत्यंत आवश्यक आहे. आणि टॉयलेट बाथरूम मुलांच्या, मुलींच्या स्वच्छतागृहासाठी ते पण अत्यंत आवश्यक आहे.
आपण पक्षात आता लांजी शाळेत भेट दिल्या असता शाळेच्या समस्या आहे त्या आपल्या ध्यानात आलेल्या. या संदर्भात शिक्षणाधिकारी असो, जिल्हा परिषद माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम केलं जाईल. या संदर्भात पाहत राहा सुपर महाराष्ट्र चॅनल, संभाजीनगर DPO.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.